मित्रांनो, आपण आता आहे यात्रेमध्ये आणि यात्रेचे आता किती अकरा साडे अकरा वाजले आहेत आणि हा पाठीमागचा तुम्ही नजारा बघू शकता. तर को- कोणासोबत आलोय आपण? तर सगळी फॅमिली आले आता. कोण रेडी होत नव्हतं नाही, तर आता फायनली सगळी रेडी झालेली आहेत. तर हे बघा, ही आहे आपली फॅमिली. हाय करा सगळे, हाय हाय. भारी बरं का, पण लग लगेच संपून जात आहे. पण भारी, पण लगेच संपून जाते. जर अजून मोठं लागत होतं.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळी मी चाललेलो आहे ओतूरला. तर माझ्यासोबत आहे फॅमिली मेंबर दोन आहेत आणि आम्ही तिघेजण आता चाललेलो आहे. सकाळी सकाळी लवकरच चालू आहे, पण अजून काही ऊन पडलेलं नाही. आणि ओतूर या ठिकाणी कपिलदगेश्वर मंदिराची खूप मोठी श्रावण यात्रा भरत असते. तेच श्रावण सोमवार निमित्त ओतूर या ठिकाणी चाललेलो आहे. तर ओतूरलाच माझी फॅमिली पण राहते. तर आज खूप अशी धमाल होणार आहे आणि कोण कोण येणार आहे ते आज या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांना बघायला भेटणार आहे. तर ब्लॉग आपला कंटिन्यू करा पुढे.
आपण आता ब्रह्मवाड्यापासून पुढं आलोय. तर पुढं आपण आता लागाचा घाट लागत आहे इथून पुढं. तर लागाच्या घाटात आहे आपण आता. आता सूर्योदयाने आताच आपल्याला आता दर्शन दिलेलं आहे. सकाळी आपण किती सहा वाजता निघालो होतो, पण सकाळपासून सूर्योदय काय दर्शनच दिलं नाही. आता ब्रह्मवाड्यापासून पुढं आलोय आपण आणि आता हे लागाचा घाट इथून आता सुरू होत आहे. आणि पुढे इकडे बघा, हे सूर्योदयाने आता दर्शन दिलेलं आहे. कोण कोण येणार आहे ते सगळं आपल्याला कळेल पुढं. आणि आता लागाचा घाट आता सुरू होत आहे इथून.
मित्रांनो, स्कॅम झालाय आपल्यासोबत. आता टोपी घातली होती, टोपीच उडाली आणि पुढे आलोय. आता कंट्रोल गेले, आता पुढे काय कळत, आता पाठीमागे जातोय आपण. सरप्राईज तुम्हाला हे रूम मध्ये दिसणार आहे आणि हिचा चेहरा पण तुम्हाला रूम मध्ये कोण आहे ते कळलं बघा. आता आपण आता इथून आज आहे याला आता म्हणजे इथून पुढे आता आपल्याला ओतूर अजून किती पाच किलोमीटर आहे, तर ओतूरला आता जात आहे आपण. असं परत आतापर्यंत नाही उडली कधी, पण आता कसं काय उडली काय माहिती. आता इतकी फिट करतो ना, आता परत उडणारच नाही. आताच आपण आता रूमला आलोय. आता रूमच्या खाली. आता वरती कोणालाच सांगितलं नाही, फक्त आईला सांगितलं होतं येतोय, आणि ते पण कोण कोण येतोय ते पण नाही सांगितलं. आता वरती जाऊया आणि बघूया आता रूमचं कोण कोण आहे रूममध्ये आणि त्यांचं त्यांचं रिॲक्शन आता आपण बघूया वरती जाऊन. हे बघा, आता रूमच्या बाहेर आलोय आपण. आतमध्ये कोण कोण आहे, काय काय करतंय बघू. सगळा आवाज शांत आहे. बेल वाजवाय, बेल नाही वाजली. कोण उघडत आता बघू. अयो, ओपन तर केलाय. अगे बाबा, कोण काय. अयो, याला ओळखलं का? याने उघडलं बरं का. दादू दादू, हा बघा, याला ओळखला असेल. हा होता आपल्यासोबत. आणि येईल ना, हे बघ, हे हे सरप्राईज आहे आपल्याला. इकडे बघ, हाय कर, हाय बाय. आणि ही बघ आजी, हे आपली आजी बरं का, आईची आई. आणि इकडं आईचं काय चाललंय आज सोमवार. आई काय ग, काय करते, तयारी करते काय?
स्वयंपाक चालू आहे.
स्वयंपाक चालू आहे का? कोण कोण आहे घरात? बघा, हे आईसाठी सरप्राईज. लय दिवसातून आले बरं का. ही मेवणी आपली लाडाची मेवणी. जवळजवळ लय दिवस झाले खरंच.
खरंच असं आहे ना, असं सुख आहे ना खरंच आपल्या फॅमिली सोबतच असतं. आज खूप आता बाकी दादा ते वाटतात बाहेर गेले ते यात्रेत, कोण कोण गेले ते पण नाही माहिती. आल्यावर ते बघूया आपण, आता भेटू आपण आता कोण कोण कसं कसं येते. आता खूप एन्जॉय करायचे, बाहेर जायचे. तर आता चालू आहे थोडं जरा आराम करतो, पाणी पितो. आज जरा खूप थकल्यासारखं झालं गाडीवरती ना, खूप खूप वेळ झाला. आपण आता रूममध्ये थांबलो मग थांबलो होतो. तर आता जेवण केलं होतं. तर आता दादा दाजी ते अक्का ते यात्रेमध्ये गेले होते, ते आताच आलेत. हे बघा, हे आपले दाजी, दाजी हाय करा, हे आपले लाडाचे दाजी. आणि इकडे हे अक्का, इकडे हे अक्का बसले इकडे. आणि हा दा दादूला तर ओळखलंच असेल. अरे हाय नाव काय, हाय करा. अरे कोणीच काही करीत नाही. दादे हाय कर ना. अक्का हाय कर, हाय. हा, आणि हे आपले दादा, दादा पण भेटत आता चालेल यात्रेतून. आणि आईचं इकडे आवरायचं काम चालू आहे. तर आता खूप वेळ झालं, दाजीं ते आले होते, अक्का सगळे सगळे त्यांचं जेवण झालं. आणि आता आजी आपली फुपसंडीची आजी, तुम्ही आता आईची आई बघितली, आता दादाची आई बघा. आई आली आहे, आई आजी, ही आपली आजी बर का. हाय कर, हाय हाय कर ना, कर असं कर, टाटा कर, टाटा, हा टाटा. आणि इकडे दाजी बसले, दाजी हाय. हे दादा बर का, दादाची आई आहे ही. आणि इकडे आजी बसले, आजी हाय कर, हाय हाय. ह्या दोन्ही आज्या बर का, माझ्या दोन्ही आज्या. आणि इकडे अक्का बघा, अक्का रक्षाबंधन कधी होते आणि आज आली. रक्षाबंधनला का नाही आली का तू? हा, कुठे गेलती?
फिरायला.
फिरायला. रक्षाबंधनला माझ्याकडे आले नाही बरं का ती. ते अकोल्याला म्हणजे ते स्वर आहे ना माझी भाची, ती तिकडे शाळेत आहे, तिला भेटायला गेली होती. आम्ही तिकडून आता येताना आले आहे. आणि इकडे आईचं काम चालू आहे आता रक्षाबंधन. आता मस्त आता हातात राखी बांधायची, आपल्याला रक्षाबंधन साजरा करायचंय. आणि आता बघूया कोण कोण कुठं कुठं कुठे गेला. हा दाद्या आणि हा आपला छोटा भाऊ बघा काय रिॲक्शन काय आहे. हाय हाय टाटा. आणि सर काय म्हणता? सर बिजी आहेत जरा, फोन बिजी आहेत आता.
सुटली नाही माझ्या का? आणि ही पण बांध. डाव्या हातात बांधतात का होईच?
त्यांना हात पुढं केलं.
हे हा इकडे बांध.
ओरिजिनल आहे का?
हा
ओरिजिनल आहे
काय
म्हणजे?
म्हणे ना, आईलाच माहिती.
तर फॅमिलीसोबत असं खूप दिवसानंतर असं बसलं ना तर मनाला खूप आनंदच वेगळा होतो. तर ते तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, इतका आनंद झाला आहे मला. तर असं सहकुटुंब असं आत्ताच्या या परिस्थिती परिस्थितीला तर कुटुंबामध्ये असं मिसळून राहणं म्हणजे एक सुखच, म्हणजे आनंदाला शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही.
मित्रांनो, आजचा दिवस आहे ना इतका खुश आणि आनंदाचा दिवस आहे ना, कारण का सगळे आज कुटुंब एकत्र आलेलं आहे. आज श्रावण सोमवार आहे आणि त्या निमित्ताने आज ओतूर या गावाचे कपलदेकेश्वर या ठिकाणी यात्रा आहे आणि सगळं कुटुंब एकत्र आले. सगळे नातेवाईक बघा, दोन्ही आज्या इकडे आले आहेत. ही फोपसंडेची आजी आणि ही बळीवाडीची आईची आई आणि दादाची आई आणि हे दाजी आपले आणि हा दादू. का रे दादू, आपल्याला आता यात्रेत जायचे ना? हा, पण तू थांबणार आहे ना आज? आज मुक्काम आहे ना? हा हा. मित्रांनो, इकडे फोटोशूट चालू आहे बरं का. आपण शांत कोण कसे ऍक्शन करतोय बघत राहा समोर. हे जा ना कोण कोण या इकडे, चला या इकडे, मला काढू द्या.
हाय.
इकडे ये. हा, हे फोटो काढा आमचे. दुसरा लोकेशन कोण येत आहे तुझा मध्ये? अगे तिथंच थांबायचा तो, इकडे नाही यायचा. आजचा दिवस फक्त पंधरा मिनिटं जागे उभा राहायचा. हे फोटो काढ, फोटो काढा, फोटो काढा.
कोणता कलर आहे वाले आणि चैन कोल कापड आहे बरं याचा. आणि ते कसं आहे, ते लगेच गाणं होईल. ए घालून बघ ना, त्या त्या पोरीनं कसं घातलं होतं तसं. मग शोभ लाग शोभत आहे का नाही? हा, एक नंबर. चेन फेल नाही ना एखादी? मग काय करायची, डन करायची? हा काय म्हणते?
कागद कागद काढून घेते.
आता आपण आलो आहे शंभरला दोन या ठिकाणी सेल लागला आहे. या ठिकाणी आता बघू काय पसंत लागते, काय काय आहे. खूप ऊन झाले, फार कडक झाले आता. हे बघा इकडे आता काय काय आहे.
ना
हा मॅडम काय घेते चमचा?
नाही.
मग
होय, हे कलर घेऊ का?
हा
हा, धुवायने लागणार लगेच. हा. एकच घ्यायचंय का? शंभरला दोन आहे, दोनच आहे. दोन.
दोनच, एकच कलर ना?
हम्म, वेगवेगळे.
मग एक काम कर, हे घे आणि अजून दुसरं दोन कलर घे.
दोनशे रुपये लागतील मग.
हा मित्रांनो, आम्ही बॅग घेतली पण काही वाया नाही गेली.
ये.
तेव्हा आता इथं शॉपिंग केले, आता बॅग घरी भरून नाही जाणार, रिकामी काही जाणार नाही. अजून बघूया काय काय होतं पुढं. आई गेली तिकडं आता आणि असं ऊन झाले. आता बघूया आता इकडे काय काय आपण घेतोय, सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि बाकी आपला छोटा भाऊ आहे तिकडे गायब झालाय, काही कळत नाही, त्याचा फोन पण नाही उचलत आता. हा भर गया, अभी ये बैग में डालेंगे हम. अभी ये लिया है, अभी बैग फुल हो गया है. अभी ये देखो छोटा भाई अभी आया है. इधर देखो भाई, किधर गुम हो गया था ये, किधर किधर गया था तू?
बाहर गया था उधर.
बाहर किधर?
गाँव में.
गांव में किधर मिले थे?
त्या कितीला ग?
दीडशेला.
दीडशेला सहा, दीडशेला सहा. आणि ह्या ह्या पण किती कितीला रे या? ए मागला हे कितीला? एकशे वीस ला सहा. कितने का है?
लगा देंगे हिसाब लगा, जो रेट उनको दिया वही रेट लगाए, एक सौ अस्सी नहीं पकड़ेंगे, एक सौ अस्सी नहीं पकड़ेंगे, जो रेट दिया वही रेट है।
नहीं, एक सौ अस्सी.
हम दस बीस रुपए हम उनको दे रहे हैं, तुमसे ज्यादा लेके हमको नहीं होगा।
सही बात है.
हमारा रिकॉर्ड है, जो जिसको दूसरे को दे रहे हैं वही रेट तुमको देंगे। डेढ़ सौ का दिया, पूछ लो ये खड़े अभी।
क्या करने का? डन हो गया क्या? गिन के लो.
हे किती?
हाँ, सहा.
हे किती? हे कितीला? वेगळ्या द्या, त्या वेगळ्या बायला न्यायचे ते वेगळे, ते वेगळे बायला न्यायचे. हा
वेगळ्या बायला.
खाऊन घ्या पाहिजे होते. मला माहित आहे.
इसको बोलते हैं टेक्नोलॉजी.
डेढ़ सौ एक सौ चालीस.
तर आपण दुपारी दिवसभरात यात्रेमध्ये फिरलो, खूप दम थकल्यासारखं झालं होतं. आता मस्त घरी आलो, आराम केला, मस्त थोडं थांबलो आणि घरच्यांनी आता मस्त आपलं स्पेशल एवढ्या दिवसातून घरी आलोय आपण, सगळं कुटुंब एकत्र आलंय आणि आज स्पेशल पावभाजी केलेली आहे आणि आता जेवण करायला बसलोय आपण. आता जेवण झालं की परत आपल्याला यात्रेमध्ये जायचंय. दिवस असा स्पेशल आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे हा. आता जेवण हा बघा आपल्या स्पेशल पावभाजी. इकडं तुम्हाला आता सगळ्यांची ओळख करून देतो आमच्या फॅमिलीची. हे मामा आहेत, हे दाजी आहेत, हे दादा आहेत आणि हा याला तर ओळखलंच असेल हा विशाल आणि हा छोटा भाऊ, ही आजी, या दोन्ही आज्या बरं का. तुम्हाला सांगितलं असेल, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू केला असेल तुम्हाला कळालं असेल. आणि अक्का आहे आणि आईची इकडे गडबड चालली तिकडे गेली तिकडे, आता जाऊ द्या. तर आता पावभाजी आता आमची तुम्हाला हे सगळ्यांनी एक एक नाही बोलत, आता सगळे म्हणतात जेवायला या, बोला जर सगळ्यांना या. एक नंबर झाले ना? हा? मित्रांनो आपण आता आहे यात्रेमध्ये आणि यात्रेचे आता किती अकरा साडे अकरा वाजले आहेत आणि हा पाठीमागचा तुम्ही नजारा बघू शकता. तर को- कोणासोबत आलोय आपण, तर सगळी फॅमिली आले. आता कोण रेडी होत नव्हतं नाही, तर आता फायनली सगळी रेडी झालेली आहेत. तर हे बघा, ही आहे आपली फॅमिली. हाय करा सगळे, हाय हाय. तर हे आहे आमची फॅमिली अशी. आणि हे बघा, हे कशाला पाहताय, लय माकड आहे बरं का. हे बघा, हे असा नजारा आहे, खूप एन्जॉय. आता बघूया काय काय कोणला बाय करतो. हा कोण दिसला याला? कोण आहे काय? हा मित्रांनो, आम्हाला ना या ठिकाणी ना खूप पाळणे आहेत, पण आता कोणता कोणत्यात बसावं. हा समोर हा आहे, हा आकाशी पाळणा, इकडे आहे ब्रेक डान्स, इकडे बघा हे कुठे जातात. हा एक हा एक बघा इथं हा कसा आहे पुढचा समोरचा, आणि इकडं ह्या उड्या मारतात इकडं. हे सगळी गायब होतात बरं का. हे ही गणमत, हे बघा कशी गणमत. दाजी दाजी खूप मजा आहे ना, एकच मजा, एक नंबर. आपण आहे मध्यभागी, इकडे चाललंय यांचे लेडीज शॉपिंग. आणि हे बघा हे आपले पाठीमागे इकडे दाजी. दाजी घ्यायचं का? हा आवडलं का काय? दादाला घ्यायचं का काय? हा नाही तेच म्हणलं इकडे बघतात म्हणून. हा का प्रयत्न चालू तिकडे. काय ग काय घेतला काय घेतला? जाऊ द्या मग, चला आता पुढे जाऊ आपण. एक दोन तीन चार हे घेतलं एवढं मोठं गदाच आहे, गदा घेतलाय का? एवढी माणसं जर का इथे पटकन खाऊन घे, एवढी माणसं पटकन खाऊन घे. आई कुठे गेली? खायला घेतलं म्हणलं तिला, म्हणलं लवकर खाऊन घे, एवढी माणसं. सगळ्यांनी घेतलं वाटून, मी मीच मीच राहिले आता. हम्म मला दे मला दे. भारी बर का, पण लग लगेच संपून जात आहे. पण भारी, पण लगेच संपून जाते. जर अजून मोठा लागत होत.
तर मित्रांनो, आपण आता घरी आलोय. रात्री आता किती रात्रीचे एक वाजलेत. यात्रेमध्ये खूप फिरलो, खूप फॅमिलीसोबत आज खूप फुल एन्जॉय केला आहे दिवसभर. आणि आज या व्हिडिओमध्ये ना इतका आनंद झाला की मला आणि फॅमिलीला, म्हणजे एवढ्या दिवसातून सगळी फॅमिली आज एकत्र आली. आणि आज श्रावण सोमवारचं तिसरा श्रावण सोमवार होता आणि फुल एन्जॉय केला आपण. या या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण ब्लॉग केला असेल, तुम्ही बघितला असेल. तर आता आपण एक वाजता घरी आलो आहे, आता झोप चालली, आता झोपतोय. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढं आपण एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आता तो इथं रजा घेतो या व्हिडिओमध्ये, भेटूया. चला टाटा बाय बाय.
Like, comment, and subscribe.